केंद्र सरकारने 2 नवीन विमान कंपन्यांना उड्डाणाची तयारी सुरू करण्याची परवानगी दिली आहे. या निर्णयामुळे भारतातील नवीन वाहतूक क्षेत्रात प्रवाशांना अधिक पर्याय देखील मिळू शकतील. लवकरच 2 नवीन एअरलाइन्सची विमान सेवा सुरू होणार आहे. विमान वाहतूक क्षेत्राला चालना देण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने हा महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतला आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी संपूर्ण भारतामध्ये इंडिगो विमानाच्या कारभारामुळे मोठा गोंधळ उडाला. विमान सेवा विस्कळीत झाली, त्यामुळे हवाई प्रवासाची वाहतूक देखील कोंडी झाली आणि सध्या अस्तित्वामध्ये असलेल्या कंपन्यांवरील अवलंबित्व कमी करण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जातोय. त्याचमुळे केंद्र सरकारने 2 नवीन कंपन्यांना मान्यता दिली आहे. अल हिंद एअर आणि फ्लाय एक्सप्रेसला या आठवड्यामध्ये नागरी विमान वाहतूक मंत्रालयाकडून ना हरकत प्रमाणपत्र देण्यात आलंय. दरम्यान देशातील सर्वात मोठी